महापे नवी मुंबईतील गावदेवी भजनी मंडळ हे सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन pandharpur येथे आषाढी एकादशीची वारी अतिशय उत्साहात व भक्तिभावाने साजरी करत असतात. यावेळी महिलांकडून हरिपाठ, भजन, कीर्तन बरोबर पारंपरिक फुगडी देखील खेळली जात होती. चला तर भेटूया pandharpur येथे महापे नवी मुंबईतील गावदेवी भजनी मंडळाला. अनंत गोळेंसह एकनाथ डाऊरकर, गणेश पाटील, मी चोवीस तास, pandharpur.
आम्ही पस्तीस वर्ष या वारीला येतो. आमचे स्वर्गीय अमृत सुदाम पाटील आणि मथुरभाई अमृत पाटील यांच्याच प्रेरणेने आमची वारी दरवर्षी आम्ही चुकत नाही. जवळ पस्तीस वर्ष झाले काही.
आणि या सर्व ग्रामस्थ मंडळांचा राब असतो.
इथे आल्यावर संध्याकाळी आमचा हरिपाठ दररोजचा असतो, दररोजचं भजन असतो सात ते आठ, आणि संध्याकाळी महिला मंडळ थोडेसे नाच गाणे वगैरे करतात.
अ, हरिपाठ असतो आणि आमचे अ, स्वाध्यायी परिवार आहे पूर्ण. त्या स्वाध्यायीच्या आम्ही अ, भजनावर आम्ही नाचत असतो इथे.
विठ्ठला माऊलीच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला. पुंडलिकाच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला. नामदेवाच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला. रखमाईच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला. सत्यभामाच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला. कानुपात्राच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला. तुकारामाच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला. एकनाथाच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. चोखोबाच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.